चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
डॉक्टर संभाजी पवार यांना जागतिक संशोधनात मानाचे स्थान, संजय घोडावत विद्यापीठाची मोठी झेप. अमेरिकेच्या स्टॅनफोर्ड विद्यापीठाने जाहीर केलेल्या जगातील आघाडीच्या दोन टक्के संशोधकांच्या यादीत संजय घोडावत विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर संभाजी पवार यांनी मानाचे स्थान मिळवले आहे. विशेष म्हणजे डॉक्टर पवार यांनी दोन हजार वीस पासून सलग पाच वर्ष हे स्थान कायम राखले आहे. या प्रतिष्ठेच्या यशामुळे संजय घोडावत विद्यापीठाचे नाव जागतिक पातळीवर अधिक उजळले आहे. डॉक्टर पवार यांनी आधुनिक पदार्थ विज्ञान आणि ॲप्लाइड फिजिक्स या क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांनी आत्तापर्यंत एकशे पन्नासहून अधिक संशोधन निबंध प्रकाशित केले असून जागतिक पातळीवरील तीनशे चार सातशे अडतीस संशोधकामध्ये तीन हजार एक्केचाळीसावा क्रमांक मिळवला आहे. हे त्यांच्या कर्तृत्वाचे आणि अथक परिश्रमाचे प्रतीक आहे. या व्यतिरिक्त भारत सरकारकडून डॉक्टर पवार यांना एक विशेष प्रकल्प मिळाला आहे. त्यात कार्बन डायऑक्साईडचे इंधन इथेनॉल, मिथेनॉल तयार करण्यासाठी वापर करण्याचा उद्देश आहे. या प्रकल्पामुळे जागतिक ऊर्जा संकटावर मात करण्यात भारताच्या प्रयत्नांना नवा आयाम मिळणार आहे. डॉक्टर पवार यांनी सुपर कॅपॅसिटर, पाण्याचे विघटन, सौर घट आणि ऊर्जा साठवणूक तंत्रज्ञान या क्षेत्रात भरीव संशोधन केले आहे. त्यामुळे अनेक तांत्रिक सुधारणा व उपकरणाच्या विकासात मोलाची भर पडली आहे. विश्वस्त विनायक भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायदे यांनीही डॉक्टर पवार यांचे अभिनंदन केले आहे. संजय घोडावत यांनी डॉक्टर पवार यांचे अभिनंदन करताना सांगितले, डॉक्टर पवार यांचे यश विद्यापीठासाठी अभिमानास्पद आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठाचे संशोधन कार्य सतत पुढे जात आहे आणि त्यांचे यश आमच्या शैक्षणिक व संशोधन कार्यात भरीव योग योगदान देत आहे. कुलगुरू डॉक्टर भोसले म्हणाले, डॉक्टर पवार यांच्या नेतृत्वाखाली विद्यापीठाचे संशोधन कार्य अधिक गतीने पुढे जाईल आणि नव्या वैज्ञानिक शोधासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. डॉक्टर पवार यांचे हे यश त्यांनी त्यांचे अथक परिश्रम आणि संशोधनातील निष्ठेचे फलित आहे. त्यांचे यश नव्या संशोधकांना प्रेरणा देणारे आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.